मारू बिरू नका, थांबा, मारामारी नाही. तुमचा
किती वेळा केलंय सांग.
मैं खाली हाथ लगा करके मतलब इनके पेट में दर्द था ना.
किती वेळा केलंय सांग.
क्यों हाथ लगाता है कोई लेडीज के पेट पे?
नहीं नहीं.
ह्याचा तर थोबाड फुटते, इथंच फुटते. किती वेळा केलं?
मी तुझा
मेरे को ज्यादा बोलना मत लगा बच्चों, इधर तो तोड़ फोड़ करे तू बड़ा भड़वा उस दिन आए तू चार आदमी लेके आए मारने के लिए. हाँ, तेरे मारने आए तो माधव चौक रिकॉर्डिंग मेरे पास है. हाँ.
एक काम करो, इधर मत झगड़ा करो, आप एक शर्ट लेके आओ उनका, पुलिस स्टेशन में जाते सामने सामने बैठ के करो.
पूनम सिंग एक बंगाली आहे. त्याच्यानंतर त्याचा एक कोणतरी भाऊ आहे जो मिररमध्ये चित्र दाखवतो आणि त्याच्यामध्ये एक वाजित अघोरी आहे, दीपक मीना.
जादू टोना आणि आम्ही चमत्कार करतो, गाडलेलं धन काढतो, तर याला आम्ही सोडणार नाही. आमचे लोकनेते Hitendra Thakur यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे, अन्याय अत्याचार होत असेल तर गप्प बसू नका.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पोलीस ठाण्यात. Vasai विरारच्या नागरिकांनो, सावधान व्हा आणि ही बातमी पहा. बातमी पाहून सतर्क व्हा, कारण कुठे ना कुठेतरी भोंदू बाबा तुमच्या अवतीभोवती फिरतात. आज विरार मनवेलपाड्यामध्ये एक घटना घडलेली आहे आणि त्या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे. तो म्हणजे Black magic संदर्भात. एक व्यक्ती वारंवार एका महिलेचा बलात्कार करत होता. हा दुसरा तिसरा कोणी नसून हा एक भोंदू बाबा होता. या भोंदू बाबाचं नाव राम पलट राजभर आहे आणि हा वारंवार एका महिलेचा बलात्कार करत होता. आणि हे प्रकरण बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते Manish Raut यांनी उघड केलेलं आहे. सध्या या प्रकरणामध्ये विरार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. जाणून घेऊया, जी पीडित महिला आहे तिचे पती आपल्या सोबत आहे, नेमकं काय प्रकरण आहे त्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया. नेमकं सगळं काय प्रकरण आहे?
हा जादूचा Black मॅजिकचा प्रकार आहे सर.
तुम्हाला कधी कळलं की तुमच्या पत्नीवरती बलात्कार झाला वारंवार?
कारण ही जी पीडित महिला आहे, त्या पीडित महिलेने ज्या वेळेला तिला त्रास होऊ लागला, तिला संबंध करायचा नसताना सुद्धा तो जबरदस्ती करत होता. म्हणून तिने माझे जे मित्र आहेत त्या मित्रांना तिने सांगितलं, तुम्ही माझे भावासारखे आहात, तर तुम्ही भावासारखे आहात तर मला तुम्ही याच्याबद्दल मदत करा. मी जर माझ्या पतीला सांगितलं तर माझ्या पतीने जर मला जर हे केलं तर तो रागवून मला सोडून देईल किंवा माझ्यावरती काहीतरी हे करेल. म्हणून तिने मला न सांगता तिने माझ्या मित्रांना सांगितलं आणि मित्रांना सांगून मित्रांमार्फत ते मला समजलं.
समजल्याच्या नंतर तुम्ही काय केलं? पोलीस स्टेशन गाठलं नाहीत का? का किती वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे? किती दिवस झाले या गोष्टीला?
त्या गोष्टीला 6 महिने झाले, 6 ते 7 महिने झाले. त्या गोष्टीसाठी मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस स्टेशनमध्ये मी साहेबांना भेटलो की असं असं माझ्याप्रमाणे प्रकार घडत आहे, तर तुम्ही याच्यावरती मध्ये दखल घ्या. पण मला हे भोंदूगिरीवरती आम्ही विश्वास ठेवत नाही आणि नारळ फोडणं, हे फोडणं, हे सगळीकडे होत राहतात, तर तुम्ही या गोष्टी आमच्याकडे आणू नका, मला सरळ सरळ तिकडनं हाकलून लावा.
मग नंतर काय केलं तुम्ही?
त्यानंतर साहेब, माझी मिसेस आहे ही तर मानसिक त्रासामध्ये तर पडून गेली होती, म्हणून मी आमचे जे समाजसेवक आहेत Manish Raut, या Manish Raut साहेबांकडे गेलो. त्यांना बोललो की माझ्या सोबत असा असा प्रकार झालेला आहे, तर तुम्ही त्याला मला तुम्ही याबद्दल तुम्ही मदत करा. मग ते Manish Raut साहेबांनी मला या गोष्टीचा दिलासा दिला, माझ्या पत्नीला दिलासा दिला आणि त्यांनी या गोष्टीचा पोलीस स्टेशनमध्ये ते आज सकाळपासून इथे उपस्थित आहेत आणि त्यांनी या गोष्टीचा माझा न्याय मिळवून दिलेला आहे.
तुम्हाला ही गोष्ट कधी माहिती पडली?
आम्हाला हे काल माहिती पडलं की असं महिलेवर लौंगिक शोषण त्या पीडित महिलेवर होतंय आणि होत असताना मी जे एक समाजसेवक असून मी आमचे मित्र जे आहेत Manish Raut यांच्याकडे यांना पाठवलं. म्हटलं त्यांच्याकडे जाऊन तुम्ही चौकशी करा, तर तात्काळ मला तिथे बोलवा. आम्ही गेल्यानंतर आज दिवस अखंड गेला, कारण रेकेट एक दोन लोकांचं नसून जवळजवळ म्हटलं 7 ते 8 बाबा लोकांचं आहे. आणि त्यासाठी Manish Raut साहेबांनी एवढी मदत केली की दिवसभर 11 वाजल्यापासून त्याच्या मागे लागून अजूनही आम्ही पोलीस स्टेशनला मध्ये आहोत, पण त्याने आता FIR दर्ज झाल्यामुळे त्यांचे आम्ही आभार आहोत. आणि असंच जे गायकवाड साहेबांच्या बसून दिवसभर कोण कुठला माणूस वेळ काढू शकत नाही, पण एक महिलेला बहीण माझी आहे हे समजून त्या प्रकारे मदत केली, त्यांचा आम्ही आभारी आहोत.
हा बाबा वारंवार या महिलेवरती बलात्कार करत होता आणि ज्या वेळेला हे प्रकरण कुठे ना कुठेतरी महिलेच्या पतीला कळलं, त्यावेळेला महिलेचा पती कुठे ना कुठेतरी हे प्रकरण उघड करावं म्हणून प्रयत्न करत होता. अखेरीस त्याला कोणीतरी बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते Manish Raut यांचा रेफरन्स दिला. अखेरीस Manish Raut त्यांच्या मदतीला धावून आले आणि आज महाराष्ट्र नरबली ऍक्ट नुसार त्या नराधमावरती गुन्हा दाखल झालेला आहे. सध्या तो पोलिसांच्या अटकेत आहे. पोलीस पुढची काय कारवाई करतील ते आपण सांगूच. तत्पूर्वी आपण Manish Raut आहेत यांना विचारूया नेमकं सगळं प्रकरण काय. राऊत साहेब, आज तुम्ही त्याला या ठिकाणी आणलाय, नेमकं सगळं प्रकरण तुम्हाला याची माहिती कशी मिळाली?
हे जे भुवड गृहस्थ आणि पीडित महिला हे माझ्या ऑफिसला आले होते का राऊतसाहेब आमच्या जोडीला असं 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 झालेलं आहे. तर मी बोललो तुम्ही कंप्लेंट का नाही केली? बोललो आम्ही गेलो होतो पण कोण हजर नव्हतं किंवा काय रिस्पॉन्स नाही, असं सगळं झालं. तर त्यावेळेला मी आरोपी कोण विचारल्या असताना तर नॅशनल शाळा जी आहे त्याच्या बाजूला आहे सागर बँकेट हॉल, त्याच्यासमोर चिंतामणी चाळी आहे. तर तिकडे हा काय रामलोटन राजभर जो आहे, या रामलोटन राजभर हा प्रत्येक वेळेला उतारा करणे, गाडलेलं धन काढणे, पैशाचा पाऊस पाडणे, अशा खोट्या बाता करून यांचा एक ग्रुप आहे, एक 4-5 जणांचा, काही याच्यामध्ये आहे, तर यांचा ग्रुप आहे आणि असं महिलांना लुटल्याचं हे लोक काम करतात. आणि त्या महिला एवढी घाबरली आहे का तिला कोणाचा सपोर्ट नव्हता, त्यावेळेला आम्ही घेऊन आज आमच्या इकडे विरार पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे. फक्त हा वयस्कर होता म्हणून याला आम्ही सोडलेला आहे. मी अजून सांगतो, असे कोण जर गुन्हे करत असेल, जादू टोना आणि आम्ही चमत्कार करतो, गाडलेलं धन काढतो, तर याला आम्ही सोडणार नाही. आमचे लोकनेते Hitendra Thakur यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे, अन्याय अत्याचार होत असेल तर गप्प बसू नका. आम्ही गप्प बसणार नाही. त्याला आता जादूटोणा ऍक्ट आणि त्याच्यावर इतर सगळे कलम लावून आम्हाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश गायकवाड सरांनी आणि IO होते कोंडीवार साहेब, त्यांनी मदत केलेली आहे आणि आता त्याला FIR register करून जेलमध्ये टाकलेला आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो, अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही बहुजन विकास आघाडीवाले गप्प बसणार नाही.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणात आता विरार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी सध्या पोलिसांच्या अटकेत आहे, परंतु कुठे ना कुठे आपण सुद्धा सावधगिरी बाळणं काळाची गरज आहे, कारण असे भोंदू बाबा आपल्या घराच्या अवतीभोवती आपल्याला दिसतील. अगोदर आपल्याला काहीतरी शारीरिक पीडा झालेली आहे याचं कारण सांगून डॉक्टर जेव्हा आपल्याला मदत करत नाही असं एखाद्या व्यक्तीला वाटतं, त्यावेळेला अशी एखादी व्यक्ती या भोंदू बाबांच्या तावडीत सापडते आणि हे भोंदू बाबा त्या गोष्टीचा कसा वापर करतात त्यातलंच हे प्रकरण आहे. म्हणून वेळेस सतर्क राहा. Manish Raut या महिलेच्या परिवाराच्या हाकेसाठी धावून आलेले आहेत, परंतु कुठे ना कुठे जागृत नागरिक म्हणून आपलं पण कर्तव्य बनतं, म्हणून सतर्क व्हा आणि जागृत व्हा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.